हिला काय इथं आणला?
याच्या मुळाशी कारण आहे.
सांगा.
कारण राज्याची महाराणी चुकतो तो माणूस, चुकत नाही तो देव.
बरोबर.
आज ती चुकली आहे, मी नाही म्हणत नाही, पण चुकलेल्या माणसाला ज्यावेळी पश्चाताप होतो ना,
पाय धरू का?
हा,
त्यावेळी माणूस पहिल्यांदा सुधारण्यासाठी सिद्ध होतो.
खरे.
आज तिनं मला शब्द दिलाय ना, आम्ही पश्चाताप झाला आहे.
काय
खरं आमचं चुकलं आहे.
एक ध्यानी ठेवा,
जीवन देणार होते पण परत आले आणि
ही नाथवाणी आहे. या नाथांची महती मी जाणतोय. तुमचा शब्द मी मोडू शकत नाही. तुमच्या शब्दासाठी तिला जर पश्चाताप झाला तिचा मी स्वीकार करेन, पण केव्हा?
पाय धरते, पाय धरते यांना तोंड दाखवायला लाज.
माझे पाय धरून नाही, माझे पाय धर, ते धरावे तर लागतील, कारण तो धर्मच आहे.
मग काय हो
पण पाय धरायचा आहे तुला, ते कुणा ते सांगतोय.
हो काय करू कुणाचे?
जर तुला क्षमा करावी अशी जर इच्छा आहे तर या जगातील सर्व माय माऊल्यांची क्षमा माग.
हा अरे बापरे.
तू जे काय वागलीस, कारण एक महाराणी अशी जर वागते तर सामान्य स्त्री मंडळ आपल्याला वागायला काय हरकत आहे.
हा सांगते सांगते.
म्हणून सर्वांना सांग. आणि त्यातल्या त्यात लग्न झाल्यानंतर माहेरचं मोठेपण ते कुणी गाऊ नये, त्याच्यावर तू जरा बोलून सांग.
होय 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 सगळं सांग, सगळं सांगते हो मी.
मग सांग लवकर, मग तुझा स्वीकार
आधी तोंड बघा माझं, बघितलं का सगळ्यांनी? हे बघा, मी तुम्हाला हात जोडते, कारण मला आज बापाच्या श्रीमंतीची घमेंड होती. कोणाचा बाप श्रीमंत असेल तर त्यांनी नीट ऐका, लग्न झालं त्यांनी ऐका, लग्न करायचं आहे त्यांनी पण ऐका. कारण सौंदर्य सुद्धा काय उपयोगाचं नाही हो, आहे तोपर्यंत, मग काय होतं त्याचं काही कळतही नाही. आणि माझी सौंदर्याची वाट लागली, सगळ्याची वाट लागली. पहिल्यांदा कशी दिसत होते हो मी, बघितलं ना, आता काय झालं माझं. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करते सगळ्यांना, आपला नवरा कसाही असो, आंधळा असो, पांगळा असो, व्यसनी असा मान टाकणारा असला तरी तो आपला नवरा म्हणून त्याची पूजा करायची. कारण नवऱ्याच्या शब्दाच्या बाहेर कुणी जाऊ नका, पती हाच देव आहे. आणखी श्रीमंतीची घमेंड तुमची असेल तर ती श्रीमंती बापाची इकडं आणू नका, माझ्यासारखं होणार तुमचं. म्हणून सांगते, श्रीमंतीची, बापाच्या श्रीमंतीची घमेंड कुणी धरू नका. आणि एवढं सांगून नाही ऐकलं ना तर माझ्यासारखं तुमचं होणार. काय हो सांगितलं, चुकले मी,
झाला पश्चाताप. नाथ शक्तीनं याचा स्वीकारही केलाय, पण
आता
हे रागानं बघतोय बघ.
ज्या ब्राह्मणाची अवस्था
होय सांगते, चुकले हो.
आज या यातना भोगण्याचं कार्य त्यांच्या करणी घडत.
तुम्ही मला नमस्कार करू नका. पण एकंदर बोलण्यावर मला समजलं, साक्षात माझ्या गुरु दत्तात्रयाच्या रूपानं कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ ही नाथ शक्ती झाली. ज्या नाथांजवळ हस्ताचा अधिकार आणि भस्माचा चमत्कार आहे आणि त्या चमत्कारावर वाट्यांत करू शकतात अशा नाथ शक्ती हो. मी तुम्हाला उघड्या डोळ्याने पाहू शकत नाही, पण हात जोडू शकतो. कृपावंत व्हावे.
आहे आशीर्वाद. पण ब्राह्मण साहेब, तुम्ही नेत्रहीन झालात.
का झालात हे मी पूर्णपणे जाणतोय, पण नशिबात आहे ते प्रत्येकानं भोगलंच पाहिजे आणि ते मानवालाच भोगलं पाहिजे, त्यामुळे तुम्ही भोगला आहात. पण आता गुरु दत्तात्रयाच्या आदेशानुसार तुमचं दुःख आता ते मी दूर करणार आहे. तुम्ही नेत्रहीन झालात, दत्तात्रयाच्या आदेशानुसार.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा.
आपल्या.